जय शिवराय. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय कराड समोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. सगळ्यात पहिली मागणी आपली होती की बरेच दिवसापासून आपण त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना मी निवेदन दिलं होतं. तो विषय होता कॅथलॅबचा. कॅथलॅब कराडात मंजूर झाली, तिथं कॅथलॅब नाही किंवा मेडिकल कॉलेज नाही, अशा ठिकाणी कॅथलॅब देता येते. त्या संदर्भात कराड त्यांनी चॉईस केलं आणि कराडला ती मंजूर पण झाली होती. पण अन्यायकारक शासनाने एक आदेश काढला की कॅथलॅब सातारा स्थलांतर केलं. सातारा ऑलरेडी मेडिकल कॉलेज आहे, मग तरीही कॅथलॅब का नेली? कुठल्या निकषाने नेली? कुणाच्या आदेशाने नेली? माननीय पालकमंत्र्यांना आम्ही या संदर्भात निवेदन दिलं. पालकमंत्र्यांचे गोल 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 येते की नाही, ती बाबाच्या काळातलं आहे, आपला संबंध नाही, ते इकडचं आहे. अहो पालकमंत्री साहेब, कराडमध्ये नुसती कराडची नाही कॅथलॅब, ती तुमचा अख्खा पाटणचा मतदारसंघ हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये असतोय. ते डिलिव्हरीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या उपचारासाठी याच्यामध्ये त्याचा तर विचार करून त्यांनी कॅथलॅब इथं ठेवायला पाहिजे होती. त्यांना काही पडलेलं नाही आहे. काय काय राजकारण चाललं आहे माहिती नाही आहे. आमची प्रमुख मागणी कॅथलॅब इथं आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द होता की कॅथलॅब कराडमध्येच होईल, तो शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळलेला नाही आहे. आमची माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही कॅथलॅबला दिलेला शब्द कराडसाठी पाळा, नाहीतर कराडकरांच्या जनरोषाला सामोरं सामोरं जायला लागेल. दुसरे आमचे आहेत की बांधकाम कामगारांनी दलालमुक्त करा. बांधकाम कामगारांनी योजना भारी आहे, पण ती दलालासाठी काढले का, असा एक प्रश्न निर्माण झाला याच्यामध्ये. दलाल 2,500-3,000 रुपये पेटीसाठी वेगळे, भांड्यासाठी वेगळे, स्कॉलरशिपसाठी 50-50% रेट, हा सगळा प्रकार आहे. सुरक्षा रक्षणाचा विषय आहे. बाकी खाजगी रुग्णालय डॉक्टरांचा त्यांच्या कारवाई दिले, जवळजवळ 8-10 महिने झाला त्याच्यावरती कुठली कारवाई नाही आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये डिस्चार्जनंतर ते पैसे घ्यायचा प्रकार सुरू आहे, तो तात्काळ बंद केलेला आहे. तर 3 महिने झाले निवेदन देऊन कुठलीही कारवाई नाही. जे असं वाटतं की जिल्हा शल्य चिकित्साला तिथून काही मलिदा पुरवला जातो काय, की त्या पैशातनं 1000 रुपये घेतले तर ते 100 रुपये जिल्हा शल्यचिकित्सा जातात का, असा काही कुठेतरी चाललाय काय प्रकार असं ते दिसतोय. कारण जिल्हा शल्यचिकित्सा ह्याच्या कुठलीही कारवाई करत नाही आहे, फक्त चालढकल चालढकल करत आहेत. बाकी जे बाळ दगावले उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याच्यावरती सुद्धा कुठली कारवाई केली नाही. तिथल्या त्या रुग्णाच्या जे वडील होते त्यांनी शहर पोलिसांना सुद्धा तक्रार दिली होती. जवळजवळ 8 महिने होऊन गेले, त्याच्यावर कुठली कारवाई नाही आहे. शासन करते काय? माननीय जिल्हाधिकारी व पालकमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं आहे की आमच्या ह्या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आमच्या आमरण उपोषणाचे आंदोलन अधिक तीव्र करू, एवढंच आपल्या माध्यमात सांगतो. जय महाराष्ट्र.